लोकसभेसाठी महाविकास आघाडीचा फॉर्म्युला ठरला, पुढील 8 दिवसात घोषणा होण्याची शक्यता, सुप्रिया सुळेंची मोठी माहिती. तर नाना पटोले आणि संजय राऊतांचाही दुजोरा. वंचितसाठी अजूनही दारं बंद, नेमका कोणाचा विरोध माहीत नाही, प्रकाश आंबेडकरांचं वक्तव्य. तर वंचित सोबत मविआचा योग्य समन्वय, खासदार संजय राऊतांची माहिती. सोम्या गोम्या कोण हे 2024 मध्ये कळेल, गुलामी पत्करलेल्या डरपोकांनी आमच्यावर बोलू नये, संजय राऊतांचं अजित पवारांना जोरदार प्रत्युत्तर. राजू शेट्टींनी परवानगी दिली नाही तरी बुलढाण्यातूनच लोकसभा लढवणार, रविकांत तुपकरांनी थोपटले दंड. शरीराने तिकडे असणारे काही जण मनाने इकडेही आहेत, जयंत पाटलांचं संजय शिरसाटांना जोरदार प्रत्युत्तर. नागपुरात वेगळ्या विदर्भासाठी आंदोलन, 31 डिसेंबरचा अल्टिमेटम संपल्यानं विदर्भवादी आक्रमक, पोलिसांनी आंदोलकांना घेतलं ताब्यात. प्रभू श्रीरामानं केंद्र आणि राज्य सरकारला मराठा आरक्षण देण्याची सद्बुद्धी द्यावी, जरांगे पाटलांचं विधान.